काम हे अर्थात आठ तासच करायला पाहिजे आणि पाच दिवस किंवा सहा दिवस, कारण शरीराचं तेवढंच कॅपॅसिटी आहे. तुम्हाला कितीही चांगलं म्हणजे आवडत असलं काम, त्याचे साईड इफेक्ट्स फार होतात शरीरावर आणि मनावर. Even if you are not on any project, पण तुम्ही त्याचा पार्ट आहात आणि तुम्ही समजा सुट्टीवर आहात, नक्की काय होतं तिथे मी नसताना, त्यांनी मग हा सगळा ताण बिल्डअप होतो. मेनली I टीमध्ये हाच प्रॉब्लेम झाला आहे. They do not have any attachment with the personal life. Single लोकं असतात किंवा मायग्रंट्स असतात, मग ते ते ऑफिसमध्ये येऊन काम करत बसतात आणि त्यांना काही झालं तर ती कोणाची जबाबदारी? तेच आले काम करायला, आम्ही थोडीच म्हणलो होतो काही काम करा म्हणून. अगदी अनॉनिमस काउन्सिलर असतात की तुम्ही यांना कॉल करा आणि किती लोक यूज करतात. तर आय टीमध्ये आपल्याला लॉंग टर्म करिअर करता येणार नाही, म्हणजे तीस वर्ष पस्तीस वर्ष हे धरून चालणं आणि त्याच्यानुसार प्लॅनिंग करणं हे गरजेचं आहे. आय टीच्या स्त्रियांना प्रामुख्याने बसून काम केल्याने येणारा ताण आणि त्याच्यातून येणारे हॉर्मोनलचे problem, specially P C O S, P C O D, याच्यामुळे इन्फर्टिलिटीचा येणारा प्रॉब्लेम हा आय टीमध्ये प्रचंड आहे.
दुसरा एक शब्द असा येतो, कायम येतो, तो म्हणजे work life balance. मुळात ह्या work life balance या शब्दात असं गृहीत धरलंय का की काम ही अशी गोष्ट आहे की जी मला आवडत नाही, माझं आयुष्य वेगळं आहे आणि म्हणून वर्क आणि लाईफमध्ये बॅलन्स साधायचा आहे. सो विशेषतः नॉलेज इकॉनॉमीमधली लोकं ही नावडतीचं काम करतायत का, म्हणून work life balance येतोय का आणि म्हणून ताण वाढतोय का?
Work life balance म्हणजे आठ तास काम, आठ तास झोप आणि आठ तास रिक्रिएशन, चोवीस तासांचा दिवस आहे. ही रॉबर्ट ओवेन नावाच्या माणसाची कल्पना आहे अठराशे अठराव्या शतकाच्या सुरुवातीची. त्याच्यानंतर बॉश जी कंपनी आहे त्यांनी पहिल्यांदा आठ तासाचा दिवस सुरू केला. म्हणजे ही इतकी जुनी कल कल्पना आहे. पूर्वी लोक बारा सोळा तास काम करायचे आणि एकोणीसाव्या शतकाच्या सुरुवातीला आपल्याकडे टाटा स्टीलनी पहिल्यांदा सुरू केलं आहे आठ तासाचा दिवस, म्हणजे आठ तास कामाचं हे एवढाच तास पाहिजे बा. तर ही गरजच आहे, कारण मेंदू आपला एका विशिष्ट याच्यानंतर बंद होऊन जातो, म्हणजे गोष्टी करणं किंवा एक्झिक्यूट करणं त्याला मर्यादा आहेत. त्यामुळे ही जे सर्कॅडियन रिदम आहे की रात्री झोपायला पाहिजे, मग परत सकाळी उठून काम करायला पाहिजे, म्हणजे त्यानुसार ही खरं तर आहे कल्पना वर्क लाईफ बॅलन्सची. कॉर्पोरेटमध्ये किंवा स्पेशली I टीमध्ये सर्कॅडियन रिदम हा पूर्णपणे गणलेला असतो लोकांचा, आणि त्यातही ते लाईट्समध्ये जिथे काम करतात त्यांच्या झोपा होत नाही रात्रीच्या वेळा जे जे काही, आणि अर्थात ते बौद्धिक काम असल्यामुळे तोही प्रॉब्लेम असतो. तर काम हे अर्थात आठ तासच करायला पाहिजे, कारण शरीराचं तेवढंच कॅपॅसिटी आहे त्याच्यावर, आणि पाच दिवस किंवा सहा दिवस, एक दिवस तरी सुट्टी पाहिजे किंवा अल्टरनेट सॅटर्डे तरी सुट्टी हवी. तर हे प्रॉपर ऑर्गनायझेशनल सायकोलॉजिस्ट आणि सोशल सायकोलॉजिस्टनी मिळून तयार केलेली कन्सेप्ट आहे. तर ती जी आता आय टीच्या ह्याच्यात तरी फॉलो होताना दिसत नाही बऱ्याच ठिकाणी.
पण याला खूप लोक असा विरोध करतात की मी माझ्या कामाबाबतीत पॅशनेट आहे, मला कोडिंग समजा आवडतं, लॉजिकल थिंकिंग आवडतं आणि मला रिदम लागल्यावर मी दहा बारा तास काम करतो. किंवा विशेषतः व्यावसायिक आणि स्टार्टअप ओनर जे असतात, they are heavily passionate about the thing which they are building.
May that be a product, may that be a service, तर तिथं हे काही प्रॅक्टिकली राहत नाही. चाळीस तासाचं काम म्हणजे व्यावसायिक किंवा पॅशनेट व्यक्ती चाळीस तास वगैरे मोजतच नसावा. बिलिंगमध्ये ते नंतर सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये कॅल्क्युलेट केलं जातं आणि त्यांचं काम चालू राहतं. मग ज्या व्यक्ती त्यांच्या त्यांच्या कामाबाबतीत पॅशनेट आहेत, ज्यांना त्यांच्या त्यांच्या कामातनं आनंद मिळतोय, त्यांना पण ही सगळी रिस्ट्रिक्शन लावायला हवीत का सायकोलॉजिकल?
नाही, जर ते एन्जॉय करत आहे तर त्याच्यातून त्याला एक फ्लो नावाची म्हणजे एक कन्सेप्ट आहे फ्लो, तर ते फ्लोमध्ये असतात. म्हणजे ते इतके इतकं काम करूनही त्यांना त्याच्यातून असा त्रास होत नाही. पण असे किती लोक असतात, किती पर्सेंट असेल असं, एक दोन तीन किंवा पाच पर्सेंट? उरलेल्या आमच्यासारखे जे पंच्याण्णव टक्के लोक आहेत त्यांनी काय करावं की बाबा इतके वेळ काम करायचं आहे. आणि माझ्या पुस्तकात मी हे लिहिलेलं आहे की कितीही तुमचं काम आवडतं असलं, किती म्हणजे कलाकार, आता काही लोक ज्यांना एंटरटेनमेंट इंडस्ट्री आवडते किंवा माध्यमकर्मी, तर त्यांना जरी ते त्या कामात गेले आणि त्यांना ते काम खूप आवडत असलं आणि त्यांनी खूप शोज केले किंवा आणि खूप काम केलं, प्रोजेक्ट्स घेतले, over a period of time they also feel tired. कारण बॉडीला लिमिट आहे ना. म्हणजे चॉकलेट मला आवडतं म्हणून मी चॉकलेट जर रोज खात बसली तर चॉकलेटचं काही नाविन्य राहील का? म्हणून अनेक तुम्ही मोठे लोक बघाल जे ज्या याच्यामध्ये आहेत की आय टीचे जे जे वरचे लोक आहेत, म्हणजे तिकडे अमेरिकन, they take break. म्हणजे एक ओरॅकलवाल्याचीच, ओरॅकल सुरू करण्याच्या अगोदरचीच त्या माणसाची गोष्ट आहे की त्यांनी पूर्णपणे आधीची कंपनी विकली, इवन हां स्टीव्ह जॉब्स, तर ते मोठा ब्रेक घेऊन त्याच्यानंतर विचारपूर्वक करून मग करतात. पण तरी तुम्हाला कितीही चांगलं आवडत आवडत असलं काम, त्याचे साईड इफेक्ट्स फार होतात शरीरावर आणि मनावर. आणि it starts appearing. पण तुम्हाला तुम्ही शरीराला आधी, शरीर आणि मन आणि तुमची फॅमिली अर्थात, तर ह्या गोष्टींना आपण बघायला पाहिजे, कारण आपण कामाकरता थोडीच जन्माला आलो आहे.
राईट. या सगळ्यामध्ये टेक्नॉलॉजीचा किती इम्पॅक्ट झाला आहे? उदाहरणार्थ पूर्वीच्या काळी म्हणजे अगदी दोन हजार सोळापर्यंत स्मार्टफोन ही अगदी आजूबाजूला असणारी गोष्ट नव्हती. त्यामुळं मी आय टीमध्ये जरी असलो आणि ऑफिसातनं बाहेर पडलो तरी लॅपटॉप बंद असला की मी कामापासून डिटॅच असायचो. मग मोबाईल आले तर मोबाईलमध्ये तुमचा आउटलुक असतं, तुमचा जो काही ईमेल प्रोव्हायडर असेल तो असतो. सो ईमेलची नोटिफिकेशन आले की कामाचं काही आहे का काय असं वाटतं. आणि हळूहळू ते स्लॅक किंवा व्हॉट्सॲप ग्रुपवर गेलं त्या त्या कंपनीनुसार. त्यामुळे व्हॉट्सॲपचं टिक वाजलं, त्या ग्रुपवर काहीतरी ॲक्टिव्हिटी झाली की सबकॉन्शियसली आपण पुन्हा ऑफिस मोडमध्ये जातो किंवा वर्क मोडमध्ये जातो. तर चोवीस तास कळत नकळत सातत्यानं वर्क मोडमध्ये राहणं हे घडतंय का आणि हे घडण्याचे काय इम्पॅक्ट आहे?
ऑस्ट्रेलियामध्ये आत्ता मला असं वाटतं दोन आठवड्यापूर्वी राईट टू डिस्कनेक्टचा लॉ पास झाला तिथल्या नागरिकांकरता. आपल्याकडे तसे प्रयत्न झाले आहेत पण अजूनही होत नाही आहे. पण हे चोवीस तास कनेक्ट राहणं हे अजिबात चांगलं नाही. विशेष करून हे मी पुस्तकात माझ्या लिहिलेलं आहे की त्याचे मेंदूवर कसे, म्हणजे मेंदू सतत अलर्ट राहतो, बॉडी अलर्ट राहते, तर बॉडीला रेस्टच मिळत नाही.
आणि म्हणजे डिस्कनेक्ट होणं हे फार गरजेचं आहे, कारण there are things other than your work. आणि वर्कला ना या या इकॉनॉमीमध्ये ज्याला थोडंसं थोडंसं कशाला इकॉनॉमिक कॅपिटलिझमच आहे, विशेष करून अमेरिकेकडून जे येतात ना की ते पुस्तकं पण येतात सगळे, ते मोटिवेशनचे आपल्याला सांगत असतात की काम करा, काम करा, काम कोणाकरता करा, तर त्या जे सी ई ओ ज्यांना मोठ्या मोठे जेट घ्यायचे आहेत त्यांच्याकरता काम करा आणि आपल्या आपलं आयुष्य घालवा. पण एकदा once you you know lose all these things, they are not going to come back. त्यामुळे तू आणि they are smart enough. म्हणजे if you have seen the movie called Skyfall, Skyfall नावाचा जो मूव्ही आहे ज्या जेम्स बॉन्डचा, त्याच्यामध्ये ती बॉस जी असते एम, ती त्यावेळेला सांगते की आम्ही ऑर्फन लोकं का घेतो जेम्स बॉन्ड म्हणून, जे जे एजंट्स असतात ते, कारण त्यांना अटॅचमेंट नसते आणि हे गेले तरी आम्ही यांना स्क्रॅपसारखं टाकून देऊ शकतो. मेनली I टीमध्ये हाच प्रॉब्लेम झाला आहे, they do not have any attachment with the personal life. बऱ्याच लोकांना नसते. There are many factors. म्हणजे आपण इंडिव्हिज्युअली केस स्टडी जर बघितल्या तर अटॅचमेंट नाही तर मग ते जसं सिंगल लोकं असतात किंवा मायग्रंट्स असतात, मग ते ते ऑफिसमध्ये येऊन काम करत बसतात आणि त्यांना काही झालं तर ती कोणाची जबाबदारी? तेच आले काम करायला, आम्ही थोडीच म्हणलो होतो की काम करा म्हणून. तर ही जी आहे, आणि त्यांना ना ॲड्रेनालाईन रश नावाचा जो प्रकार असतो, म्हणजे जेव्हा तुम्ही ताणात असता ना, if you have gone for adventure sports, तुम्हाला मजा येते त्याच्यात, you get new adventure, new adventure, पण that is not going to help you, right? म्हणजे ॲड्रेनालाईन रश तुम्हाला तुमच्या बॉडीकरता चांगली नसते नेहमी नेहमी. एखाद्या वेळेला ठीक आहे, वन्स इन अ वाईल, नेहमी चांगली नसते. हे I T कंपनीत होतं. म्हणजे मला एक किस्सा माहिती आहे की जिथे मायक्रोसॉफ्ट सर्टिफिकेशन केल्यानंतर शॅम्पेनची बॉटल देण्यात आली. आपण भारतीय सरस्वतीला देव मानतो, सरस्वतीचं सर्टिफिकेशन केल्यावर जर अल्कोहोल मिळत असेल तर हे कुठेतरी माझ्या माझ्या तरी मेंदूत रजिस्टर नाही आलं. म्हटलं हे काहीतरी मिसमॅच आहे याच्यामध्ये. तर ही जी कल्चर डेव्हलप केलं आहे alcohol based or dopamine based culture, I टीचं विशेष करून, त्यांचे इन्सेंटिव्ज पण खूप भयंकर असतात. ह्याच्या सगळ्या ह्याच्यामुळे हा प्रॉब्लेम निर्माण झाला आहे. डिस्कनेक्ट न होणं किंवा त्या याच्यामध्ये राहणं किंवा अँझायटी पण खूप डेव्हलप होते आणि की पुढे काय होईल बा, पुढे काय होईल. जसं twenty four by seven news बघत असतात लोक, सो त्याला डूम स्क्रोलिंग पण म्हणतात आजकाल, की ते keep on scrolling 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 which never ends. की आता ती सिच्युएशन कंट्रोल करायची आहे मला आणि मला सगळी माहिती हवी आहे, even if you are not on any project, पण तुम्ही त्याचा पार्ट आहात आणि तुम्ही समजा सुट्टीवर आहात, but you want to know नक्की काय होतं तिथे मी नसताना, त्यांनी मग हा सगळा ताण बिल्डअप होतो. सो इन्सिक्युरिटी ड्राईव्ज पीपल आणि ते fear, it is fear based economy. हे काही तुम्हाला म्हणजे प्लेजर बेस्ड किंवा मोटिवेशन बेस्ड इकॉनॉमी नाही आहे ही.
मी थेटच विचारतो, किती आपण आयडिओलॉजिकली म्हणलं की अल्कोहोलचा आणि यांचा काही संबंध नाही किंवा तुम्ही जे उदाहरण दिलं तरी प्रॅक्टिकली बहुतांश आय टीतल्या लोकांसाठी एक स्ट्रेस बस्टर म्हणून अल्कोहोल असतो आणि दुसरं स्मोकिंग असतं.
स्मोकिंग नाही, नाही, काहीही स्ट्रेस बस्ट होत नाही.
यानं खरंच स्ट्रेस बस्ट होतो का?
कारण आता असं झालं आहे, गेल्या पंधरा वर्षां पंधरा बारा पंधरा वर्षात मी बघते की इंजिनिअरिंगला असतानापासूनच त्यांना स्मोकिंग, ड्रिंकिंग सुरू होऊन जातं. So that is their way of dealing with stress, stress of study. तेच पॅटर्न घेऊन, मेंदूचा तोच पॅटर्न घेऊन ते लोक कंपन्यांमध्ये येतात. तिथे पण ते कल्चर असल्यामुळे आणि अल्कोहोल हे एक ॲनेस्थेशियासारखं काम करतं. अल्कोहोलची ती हे गुंगी उतरली की person goes into depression again. त्यांनी तुम्हाला काहीही झोप लागू शकते, which is anaesthesia, किंवा झोपेच्या गोळ्या जशा असतात मेलेटॉनिनच्या ज्या मिळतात त्या, त्यांनी तुम्हाला हे कूल नाही वाटत. It's a temporary relief which in long term is harmful. Same with the tobacco or this smoking part.
या सगळ्या ज्या कंपन्या आहेत ह्यांच्यासाठी मनुष्यबळ हाच प्रायमरी इनपुट आहे आणि या सगळ्या कंपन्या रेप्युटेशन हॅझार्डला घाबरतात मोठमोठ्या, म्हणून मग त्यांचे पी आर मेकॅनिझम होतात, ॲक्टिव्हिटीज होतात, फन फ्रायडेज होतात. असं असताना सुद्धा या सर्व मल्टीनॅशनल कंपन्यांनी ह्याच्यावर पुरेसं काम केलेलं नाही आहे का? का काम करून आपणच त्याच्यामध्ये अडकतोय, किंबहुना कंपनीची डिमांड नसताना आपणच आपल्या इन्सिक्युरिटीत अधिक राबतोय का?
हो, असं म्हणू शकतो आपण, कारण आम्ही जेवढ्या कंपनीजमध्ये काम केलं आहे आणि कंपन्या खरं तर खूप पैसे खर्च करतात. त्या वर्कप्लेस वेलबिंगवर बरेच पैसे खर्च करतात, त्या काउन्सिलरवर बरेच पैसे, ई ए पी ज्याला म्हणतात, एम्प्लॉई असिस्टंट प्रोग्राम. पण भारतीयांची मानसिकता अजूनही ती नाही आहे. भारतीयांना मुळात भारतीय आरोग्याबाबत अत्यंत काय म्हणतात त्याला, म्हणजे निष्काळजी आहेत. त्यांना पैसे मिळाले की त्यांचं बरंचसं असं वाटतं की नाही ठीक आहे झालं, आणि that is okay also, कारण आपण डेव्हलपिंग कंट्री आहोत, त्यामुळे त्या लेवलपर्यंत आपण गेलो नाही. तर कंपन्या खर्च करतात, कंपन्या बरंच काही काही करत असतात, पण एम्प्लॉईकडून तेवढा रिस्पॉन्स, आता मी जेवढ्या कंपन्यांमध्ये जाते असा एन्थुझियास्टिक रिस्पॉन्स नसतो की मॅडम आम्ही येतो आणि तुम्ही करा. जसं आता जिम, अत्याधुनिक जिम देतात कंपन्या, लोकं यूजच करत नाहीत. किंवा काउन्सिलर असतात कंपनीमध्ये, किंवा अगदी ॲनॉनिमस काउन्सिलर असतात की तुम्ही यांना कॉल करा आणि किती लोकं यूज करतात, फार कमी. म्हणजे माझे जे फ्रेंड्स आहेत एच आरमध्ये ते सांगतात की फार कमी लोकं त्याचा वापर करतात. ही आपली पण मानसिकता आहे की आपण स्वतःला आणि दाबून ठेवण्याची वृत्ती भारतीयांमध्ये फार आहे. म्हणजे अंडर the carpet जे म्हणतात ना की बाबा मला काही होतं आहे आणि कंपनीला माहीत झालं, मॅनेजरला माहीत झालं, मी डिप्रेशनमध्ये आहो किंवा मग मी अडिक्टेड आहोत, तर ते आपलं पुढे काय होईल बा. आणि तसंही तुम तुम्हाला काहीतरी हेल्थ इश्यू झाला किंवा पॅथॉलॉजीचे रिपोर्ट्स येतात ॲन्युअल हेल्थ चेकअपचे, त्यात तुमचं सगळं येतंच एच आरकडे. म्हणजे थायरॉईड जर असेल तर जनरल डिप्रेशन असतं, शुगर निघाली असेल तुमच्या याच्यामध्ये तर तुम्हाला स्ट्रेस आहे. तर हे तसंही विजिबल आहे. तुमची बॉडी जर चेंज होते, if you are overweight, अदर्स will know ना की तू काहीतरी इश्यू आहे म्हणूनच बॉडीचं एवढं फॅट वाढलं आहे बा नेहमीपेक्षा. तर पण असं पण काही लोकं आहेत, मी जे बघितलं, तर मी ज्या कंपन्यांमध्ये काम केलं आहे की मॅरेथॉन रनर्स होते चांगले, उत्तम स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यायचे. Some of them were forty five fifty plus. त्याच्यानंतर सा म्हणजे ट्रायथ ट्रायॲथलीट जे म्हणतात, म्हणजे ह्या बऱ्याच कंपन्या आहेत की ज्या करतात अरेंज, मॅरेथॉन अरेंज करतात. टी सी एसचा मॅरेथॉन किती फेमस आहे. टी सी एस नेहमी इथला मुंबईचा मॅरेथॉन हे करते. त्यामुळे काही लोक नक्कीच आहेत, पण ही संख्या वाढायला हवी.
आधीच्या एका उत्तरात आपण उल्लेख केला तो म्हणजे हायर अँड फायरचा. सो हे दोन्ही बाजूने दिसतं. चॅनल Think Bank चालू झाल्यापासून पाच वर्षामध्ये आम्ही दरवर्षी आय टीच्या वेगळ्या ट्रेंडबद्दल चर्चा केली आहे. एकदा ते प्रो एम्प्लॉयर असतं की जिथं लोक खूप अवेलेबल आहेत म्हणून कमी पैशात मिळतात. कधी कधी प्रो एम्प्लॉई असतं की माणसंच नाही आहेत म्हणून खूप जास्त पगार देऊन, दोन दोन तीन तीन ऑफर देऊन, गाड्या गिफ्ट करून माणसं घ्यायला लागतात. सो थिंक बँकच्याच पाच वर्षात आम्ही अशी दोन चार सायकल बघितली. मग the great resignation असेल, मग क्वाएट क्विटिंग असेल. तर हे जे हायर अँड फायर कल्चर आहे आणि असं दिसतं की ते सायक्लिक आहे, तर ह्याचा आणि तुमच्या मेंटल हेल्थचा काय संबंध?
अर्थात job loss is a trauma आणि तो ट्रॉमा असल्यावर त्या माणसाला रिजेक्शनची फिलिंग येते, त्याचा सोर्स ऑफ इन्कम जातं. म्हणजे आता या वर्षी तर प्रचंड ले ऑफ झाले आहेत, तुम्ही बघितलं असेल, म्हणजे गेल्या वर्षीच्या लास्ट एंडपासून या वर्षीच्या मध्यापर्यंत प्रचंड प्रमाण, म्हणजे मला असं पंचवीस हजार किंवा किती लाखात गेले असतील एम्प्लॉईज, पण त्यांना सेव्हरन्स पॅकेजेस मिळतात. पण तरीही job loss is a trauma. But there are many people who are ready की ते करतात, की they are ready की आता माझा जॉब जाणार आहे आणि त्यांचा साईड एखादा बिझनेस असतो किंवा काही जण साईड सुरू करून देतात की काही वर्षात डेव्हलप करायला आणि मी इथे समजा जॉब गेलाच तर माझा काहीतरी साईड बिझनेस आहे. ज्यांना ही स्ट्रॅटर्जी नसते किंवा ज्यांचं हे प्लॅनिंग नसतं त्या लोकांना त्रास होतो. आणि ए आयच्या उदयामुळे आणि जसं जसं हे इव्हॉल्व्ह होत गेलं आहे I T, तर आय टीमध्ये आपल्याला लाँग टर्म करिअर करता येणार नाही. म्हणजे तीस वर्ष पस्तीस वर्ष हे धरून चालणं आणि त्याच्यानुसार प्लॅनिंग करणं हे गरजेचं आहे.
मला ह्याच लाँग टर्म करिअर करता येणार नाही याच्यामुळेच दोन प्रश्न विचारायचे आहेत. एक जो मिड करिअर इश्यू आहे चाळीशीतल्या लोकांचा, हल्ली हल्ली तर पस्तीशीतल्या, की बारा चौदा वर्ष तुम्ही काम केले, बी किंवा एम टेक झाल्यानंतर जॉब करताय आणि वेगवेगळ्या स्विच करून मध्ये आहात, बऱ्यापैकी चांगला पगार मिळवताय, which means की बऱ्यापैकी चांगला ई एम आय आहे आणि बऱ्यापैकी चांगलं स्टेटस आहे, मग त्याच्यामध्ये गाडी, घर सगळं आलं. आणि अशा वेळेला अचानक सर्वाधिक टांगती तलवार तयार होती नोकरी जाण्याची, कारण फ्रेशर आजही खूप स्वस्त फ्रेशरचा इनटेक आहे. आमच्या वेळी समजा पंचवीस हजार रुपये प्रति महिना मिळायचा इंजिनिअरिंग फ्रेशरला, तर आज दहा वर्षांना तो तीस पस्तीस हजार आहे, जो इन्फ्लेशनलाही मॅच करत नाही. तर हे जे मिड करिअर लोक आहेत की ज्यांच्यातला स्ट्रेस दिसतो, आत्ता चर्चा आपण वेगळ्या केसच्या निमित्तानं करतोय, ती तरुण मुलगी होती, पण मिड करिअर स्ट्रेसवाली पण लोक आहेत, तर यांच्या बाबतीत काय सांगाल?
मिड करिअर स्ट्रेस अगेन हा प्रत्येकाचा individual the way they handle it.
म्हणजे मी पण आय टीमध्ये काम करून तेरा चौदा वर्ष काम करून अकॅडमिक्समध्ये काही मध्ये काम केलं आहे आणि परत मग आय टीच्या याच्यात आले आणि आता कन्सल्टिंगमध्ये आहे. त्यामुळे आता माझं सुरुवातीलाच जेव्हा मी चार वर्षात लक्षात आलं होतं की आपण ह्या या क्षेत्रात जास्ती काळ राहू शकणार नाही, कारण त्यांचं कल्चर आणि ते मला नाही पटायचं. पण आता हे तुमच्यावर आहे की तुम्ही कसं ते म्हणजे घेता. काही लोकं त्याच्यामध्ये इतके गुंतून जातात किंवा त्यांना ते इतकं आवडतं की त्यांना दुसरा विचार करवत नाही, दुसऱ्या स्किल्स ते डेव्हलप करत नाहीत. आणि माझे आत्ताच मध्ये दोन तीन फ्रेंड्स आहेत एच आरमधले ज्यांना ॲक्च्युली फायर करण्यात आला आहेत and they are forty forty one. त्यांची मुलं मोठी आहेत, दहावीत वगैरे. आणि आता हा किती मोठा प्रश्न आहे की पुढे काय. तर हे थोडंसं म्हणलं ना, धोका आहे पुढे, हे धरून चालायचंच आय टीमध्ये, कारण you never know काय होईल यू एसमधून कश, कारण आपल्यावर हे काही डिपेंड नाही आहे. म्हणजे भारत सरकारचा काही पूर्ण त्याच्यावर कंट्रोल नाही आहे. इथली कंपनी असती तर लेबर लॉजला आपण चॅलेंज करू शकतो. तिथे जाऊन कोण बघणार ना, तिथे कुठली कंपनी आहे, छोटी कंपनी आहे शंभर लोकांची, इथल्या काही दहा लोकांना फायर करून टाकलं, संपला विषय. त्यामुळे हे धरून चालणं आणि त्यानुसार प्लॅनिंग करणं फार गरजेचं आहे. आणि त्यातल्या त्यात एक महत्त्वाचं म्हणजे आय टीच्या गरजा किंवा चैनीचं जे लाईफ आहे आय टीचं, मॉल्स आहे किंवा whatever they do in name of luxury, तर ते थोडंसं या लोकांना त्रासदायक होतं. त्यात म्हणजे मी पण होती, म्हणजे बऱ्यापैकी मॅन्युफॅक्चरिंगचं लाईफ बघितलं आणि हे लाईफ याच्यामध्ये फरक आहे. आणि ती सवय लागल्यामुळे ॲक्च्युली लोकांना त्रास होतो, माहिती आहे का, की आपण मध्यमवर्गीय परत कशाला राहायचं बा, मग एवढी कार होती आपल्याकडे. तर तो थोडासा सेल्फ एस्टीमला डॅमेज करणारा पार्ट असल्यामुळे लोकांना जास्ती त्रास होतो जॉब लॉसचा. Otherwise you can always switch to different career ना, म्हणजे काही केलं नंतर दुसरं काही केलं असं. पण त्यामुळेच तुमची पर्सनॅलिटी ही किती आहे आणि is job everything for you? I mean, are you deriving your satisfaction, pleasure, everything out of job, or are you also focusing on the life you are living? तर फाईव्ह रिग्रेट्स ऑफ डाईंग नावाचं एक पुस्तक आहे. त्यामध्ये त्या ज्या लेखकांनी ना, नर्स होती बहुतेक, आणि मरणारे जे आता आता जाणार आहेत ते लोकं, अशा लोकांचा तिने इंटरव्ह्यूज घेतले हॉस्पिटलमध्ये, विचारलं काय आहे. त्या कोणीही पैसा कमवायचा आहे असं आम्हाला सांगितलं नाही की मला एवढे एवढे एम आहेत बा, मी माझ्या फॅमिलीसोबत जास्ती वेळ दिला असता किंवा माझ्या हॉबीजला जास्ती वेळ दिला असता किंवा असे काही डिसिजन्स जे मी समाजाच्या याच्या खातर आणि याच्या खातर म्हणजे घेतले घेऊ शकले नाही, माझ्या मनासारखं आयुष्य जगायला मिळालं असतं, ज्याच्यामध्ये वेळ जास्ती असता माझ्या स्वतःकरता, तर हे त्यांनी सांगितलं, कोणी पैसा नाही सांगितला.
जसं मिड लाईफ क्रायसिस तसं एक महत्त्वाचा घटक तो म्हणजे स्त्रिया. नॉलेज इकॉनॉमीमध्ये स्त्रियांचं प्रमाण खूप जास्त आहे आणि त्यांना तर अधिक प्रमाणामध्ये या सगळ्या प्रॉब्लेम्सना फेस करावं लागतं. आय टीमधल्या स्त्रियांचं मानसिक आरोग्य याच्याकडे तुम्ही कसं बघता?
हा माझ्या पी एच डीचा विषय आहे. म्हणजे पी एच डीमध्ये ही कम्पॅरेटिव्ह स्टडी होती की दोन ग्रुप्समध्ये I T आणि नॉन I टीचे मेन मेल अँड फिमेल. तर आय टीमधल्या स्त्रियांना ताणाचं प्रमाण त्यांच्यात जास्ती आहे. जरी ती नॉलेज इकॉनॉमी असली, जरी तिथे कष्ट, शारीरिक कष्ट इन्व्हॉल्व नसले, पण तरी तिथे पुरुषांचं वर्चस्व आहे. याच्यातूनही माझ्या अनेक मैत्रिणी खूप चांगल्या पोस्टवर मी बघते टेक्निकलमध्ये किंवा मार्केटिंगमध्ये आहेत आय टीच्या याच्यात. पण अगेन की बसण्यामुळे आणि तो जो ताण असतो, तिथलं कल्चर आणि आय टीचं कल्चर पण थोडंसं आपण असं मध्यमवर्गीय आणि कल्चर जे आहे ते वेस्टर्न आहे, त्यांच्याप्रमाणे राहा किंवा त्यांच्याप्रमाणे ड्रेसअप करा, म्हणजे अनेकांना इच्छा नसूनही ते करावं लागतं, त्याचाही ताण येतो. म्हणजे माझ्या बऱ्याचशा मैत्रिणींना म्हणजे आम्हाला आवडत नाही पण आता काय ऑफिसमध्ये जाऊन करावं लागतं. आणि जी दुय्यम दर्जाची वागणूक आहे ती आहेच असं नाही, आणि अर्थात ती त्या कंपनीच्या जो मॅनेजर आहे किंवा जो त्यांचा कल्चर आहे त्यावरही डिपेंड आहे. पण आय टीच्या स्त्रियांना प्रामुख्याने बसून बसून काम केल्याने किंवा खूप वेळ बसून काम केल्याने येणारा ताण आणि त्याच्यातून येणारे हॉर्मोनलचे problems, specially P C O S, P C O D, याच्यामुळे इन्फर्टिलिटीचा येणारा प्रॉब्लेम हा आय टीमध्ये प्रचंड आहे दोघांमध्ये. आणि I V एफचं प्रमाण हे तुम्हाला कॉर्पोरेटच्या एम्प्लॉईजमध्ये म्हणजे even if they are thirty thirty one त्यांना तरी कन्सीव्ह करण्यामध्ये अडथळे येतात आणि त्यांना त्याच वयामध्ये बी पी शुगर पण लागू शकते. बी पी शुगर, थायरॉईड हे कॉमन आहे. म्हणजे मला एका एच आरने अगं हे कॉमन आहे म्हणे वृषाली, असं होतंच म्हणे. अरे नाही, हे कॉमन नाही आहे, मग there is some problem in your system. एकतीस एकतीसाव्या वर्षी तुम्ही जर I V एफचा वापर करता किंवा इव्हन त्यांना म्हणजे मेनोपॉज पण काही प्रमाणात अर्ली स्टेजमध्ये म्हणजे पंचेचाळीस पंचावन्नला येणारा मेनोपॉज आता लेडीजमध्ये काही अठ्ठावीस एकोणतीस तीसमध्ये पण दिसतो. तर हे सगळे चेंजेस, अर्थात डाएट पण हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की कॅन्टीनमध्ये तुम्हाला काय खायला मिळतं, तुम्ही वडापाव, मॅगी आणि मिसळ याच्यावर राहता का, तुम्ही काय खाता, तर इतकं विचारपूर्वक जगणाऱ्या फार कमी आहेत. आणि अर्थात त्या मायग्रंट असतात, त्याच्यामुळे जे समोर येईल ते खातात. तर ह्या सगळ्या म्हणजे डाएट, कामाच्या ठिकाणचा ताण, मायग्रंट असतील तर तो सोशल सपोर्ट नसतो, बऱ्याचशा गोष्टी, त्याच्यामुळे ह्या लेडीजमध्ये ओव्हरवेट म्हणजे ओबेसिटीचं प्रमाण जास्ती आहे, हॉर्मोनल रिलेटेड डिसीजचं प्रमाण जास्त आहे आणि अर्थात त्यांच्या पुढच्या आयुष्यावर त्याचा परिणाम होतो.
शेवटच्या प्रश्नाआधीचा पेनल्टीमेट प्रश्न, हे सगळं आजूबाजूला घडताना दिसतं, थोडीशी लोकांना भीती वाटती आपण त्यात नाही ना म्हणून, पण तरीसुद्धा दोन दिवस जातात आणि माणूस त्या ग्रीडमध्ये परत ॲक्टिवेट होतो. काय ट्रिगर करत असेल तुमच्या माझ्या सह सर्व I T क्षेत्राशी संबंधित असणाऱ्या, नॉलेज इकॉनॉमीशी संबंधित असणाऱ्या लोकांना की जे प्रोबॅबली हेल्थपेक्षा आजचा आजचं जे लक्झरी आहे त्याला प्रेफर करतात, डिस्पाईट नोईंग की हे काहीतरी घडू शकतं?
म्हणजे आत्ता मध्ये सांगितल्याप्रमाणे त्याच्यामध्ये पर्सनॅलिटीचा आणि तुमच्या सोशो इकॉनॉमिकल गोष्टींचा फार हे आहे. व्हॅल्यूज कशा आहेत, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हॅल्यूज कशा आहेत. Are you deriving your जे काही अप्रुव्हल, व्हॅलिडेशन सोसायटीचं, की माझ्याकडे आता मी ही म्हणजे मारुती समजा कुठली आता कारचे नावं समजा खालच्या पाच लाखाची कार घेतली तर मला दहा लाखाची कार हे माझं दुसरं एम आहे की मला स्वतःला नीट ठेवणं, फॅमिलीला लक्ष देणं किंवा फॅमिली स्टार्ट करणं आणि पुढच्या गोष्टी जबाबदाऱ्या नीट करणं हे माझं एम आहे. तर मटेरियलिस्टिक एम आहे माझं की मला होलिस्टिक लाईफ जगायचं आहे. माझ्या काही ज्या गोष्टी वाचन आहे अशा गोष्टी ज्या मी नाही करू शकले, म्हणजे असं असतं ना आईबाबांच्या पैशावर किती गोष्टी करणार ना, मग त्या काही गोष्टी मला आता करायच्या आहेत. पण लोकांचं मटेरियलिस्टिक लाईफचं हे जे आहे हे बहुतेक अनेक वेळा घरातून येतं. म्हणजे अनेक लोकं थोडेसे सोशो इकॉनॉमिकल इतकं नसतं किंवा पैशाला महत्त्व देणारे असतात लोकं किंवा पॅरेंट्स पण तसे असतात आणि मग ते रिफ्लेक्ट होतं त्यांच्या वर्कप्लेस बिहेवियरमध्ये. त्याच्यामुळे and there are other factors also which are related to personality, की एम्प्टीनेस जो म्हणतात ना अनेकांमध्ये असतो, म्हणजे जे ते कामातून आनंद सगळा मिळवायचा किंवा आयु आयुष्यातला जो जे काही रिकामपण आहे आतमध्ये ते सगळं त्यांना कामातून भरून काढायचं असतं, which is not possible. म्हणजे जे काही एसेंट्रिक असे म्हणता येईल जे अमेरिकन बिझनेसमन आहेत जे फार विचित्र गोष्टी करत असतात, तर त्यांचे आपल्याला माहिती आहे ट्विट्स पण किती भयंकर असतात. तर त्या लोकांना तुम्ही त्यांचं लहानपण बघायला गेलं ना, they have parental issues.
अच्छा.
हां, मग ते तो जो पोकळपणा असतो, तो एम्प्टीनेस असतो, तो मग इकडे रिफ्लेक्ट होतो. आणि असेच बाबा तू आता थांब, म्हणजे आईवडिलांनीच म्हणायला पाहिजे की तू इतके वेळ आता ड्रिंक करतोय, हे करतोय, तर ते महत्त्वाचं आहे की तुला म्हणजे तुझी तब्येत आणि घरचं फॅमिली लाईफ महत्त्वाचं आहे. पण आईवडील असं म्हणणार पैसा कमवतोय ना, काय होतं थोडीशी घेतली तर, मग काय थोडंसं स्मोक केलं तर, बाहेर खाल्लं तर. तर ही चटक जी म्हणतात ना, ही चटक फॅमिलीला पण लागली आहे, सुखासीन किंवा थोडासा चंगळवाद म्हणू शकू याला. This is sedentary आणि चंगळवाद आहे हा, की सतत सतत आपण दिवाळीत चांगले कपडे घ्यायचो, दसऱ्याला चांगले कपडे, ठरलं होतं की इतके यावेळेस लाडू चिवडा खायचा की याला जिलबी खायची, जे आपले सण येतात हिंदू याच्याप्रमाणे. आपण रोज, आम्ही तर रोज केक खायचो, रोज मिठाया, मग आज काय टर्किश मिठाई खायची, उद्या काय युरोपियन कुठलं काहीतरी आलं, काही जर्मनीवरून काहीतरी आणलं. हे रोज तुम्ही जर खाल तर तुम्हाला त्याचं नाविन्य पण वाटत नाही काही. आणि त्यामुळे आपली जी वृत्ती आहे भारतीयांची तीसुद्धा या सगळ्या, आणि याचा सगळा परिणाम आपल्या ओव्हरऑल समाजाच्या याच्यावर पण झाला आहे. आपण खूप चंगळवादी झालो आहे, यूज अँड थ्रो. आणि त्याचं जर आपल्याला लाँग टर्म जे म्हणतात, जे आम्ही वेलबिंगमध्ये, wellbeing is a middle way, की तुम्हाला आयुष्यात थोडा वेळ याला द्या, थोडा वेळ याला द्या, थोडा वेळ याला द्या, तसं नको आहे. त्यांना एकच गोष्ट आणि त्याच्यातूनच सगळं हवं आहे, which is not possible.
शेवटचा प्रश्न, या सगळ्याला खूप सांगून झाले की योगा करा, प्राणायाम करा, म्हणजे तुम्ही बरे व्हाल, व्यवस्थित व्हाल, पण प्रॅक्टिकली ते होत नाही.
प्रॅक्टिकल सोल्युशन्स काय आहेत? आय टीमधल्या नॉलेज इकॉनॉमीमधल्या ताणाचं व्यवस्थापन करण्याचे प्रॅक्टिकल मार्ग तुम्ही कोणते रेकमेंड कराल?
ताणाचं नियोजन करायला दोन गोष्टी आहेत. एक तर पहिलं आहे तुमचं प्रिव्हेन्शन, जे आम्ही करतो ऑर्गनायझेशनल सायकोलॉजिस्ट, की कामाच्या ठिकाणची जी कामाची पद्धत आहे ती अशी ठेवा आणि ते जे लोकं आहेत त्यांची हेल्थ सेंटरमध्ये राहून त्याची आखणी करा, की लोकांना ताण कमीत कमी यायला हवा. ताण तर येणारच, कारण ताण चांगला असतो, you stress आणि एक असतो डी स्ट्रेस. दुसरी आहे करेक्टिव्ह मेजर, म्हणजे आता खूप ताण झाला आहे, याला क्लिनिकल जी मेथड आपण म्हणतो ना, क्लिनिकल सायकोलॉजिस्ट आणि काउन्सिलर, ती दुसरी मेथड की त्याला झालं होऊन गेलं आहे, मग त्याला आता जागेवर कसं आणायचं परत. या दोन्ही गोष्टींचा ऑर्गनायझेशनने उपयोग करायला हवा आणि लोकांनी पण या गोष्टी लक्षात ठेवायला हव्या की प्रिव्हेंट आपण कुठपर्यंत करू शकतो, आपण कुठल्या गोष्टी, टाईम मॅनेजमेंट सगळ्यात मोठं आहे आणि शरीराची काळजी जे शरीराला नॅचरली लागतं त्याला रिप्लेसमेंट नाही. तुम्हाला सूर्यप्रकाश रोज लागतो, तुम्हाला एक विशेष तीस मिनटं रोज हालचाल हवी शरीराला, नाईंटी मिनिट्सच्या वर काम करू नये, त्याच्यानंतर मेंदू चोक होतो आपला, बंद होतो, च्या वर काम करू नये एकाच वेळी सलग सलग नाईंटी मिनिट ब्रेक घ्यायला, नेहमी ब्रेक घ्यायचा, थोडा श्वास घ्यायचा, फिरून यायचा, त्याच्यानंतर परत काम सुरू करायचं.
नाईन्टी मिनिट्स एकाच वेळी.
तर हे काम कामाचं ठिकाणच मुळात तुम्ही, आणि हे गुगल वगैरे सारख्या काही प्लेस म्हणजे इकडच्या ह्या कंपन्यांचा प्रॉब्लेम असा आहे, मी जो मुद्दा ॲक्च्युली विसरले सांगायचा, की ते तिकडे करतात ना ते खूप छान करतात, इकडे असलं ना त्यांना हे चीप लेबर वाटतं किंवा आपण त्यांना तशी जाणीव करून देतो कारण आपण तसं वागतो. आणि मग तो म्हणतात, म्हणजे मी ज्या म्हणजे कंपनीजमध्ये होते तर जिथे जिथे मी या सगळ्या वेलबिंगच्या ॲक्टिव्हिटीज केल्या, बाहेरच्या लोकांनी मला ॲप्रिशिएट केलं आहे. म्हणजे यू एसवरून पण लोकं यायचे की आम्ही तिकडे करत नाही म्हणे, पण तुम्ही म्हणजे दोन हजार सतरा अठरामध्ये तुम्ही इकडे करता, तर ते लोकं ॲप्रिशिएट करतात. पण आपल्या लोकांना कळायला पाहिजे की आपली व्हॅल्यू काय आहे. तर low self esteem is another personality factor, की स्वतःचं कमी पण असू, म्हणजे मला काही चालतं, मी म्हणेल नाही मला नाही काही चालत, मी आठ तासच काम करणार, आठ तासाच्या नंतर माझं पर्सनल लाईफ आहे जे काही, मला तुम्ही डिस्टर्ब करू नका. नाही आम्ही दहा तास अवेलेबल आहो, बारा तास अवेलेबल आहो, तुम्ही कधी द्या. म्हणजे काय झालं मग, मग कोण चुकतं इथे? तर इथे लोकं चुकत आहेत. त्यामुळे प्रिव्हेन्शन म्हणजे वर्कप्लेस वेलगिंग वेलबिंग प्रोग्राम राबवणं, की लोक म्हणजे त्यांना फर्स्ट स्टेप टुवर्ड्स हेल्थ घ्यायला मोटिवेट करणं. म्हणजे तुम्ही आम्ही म्हणजे मी जिथे जर्मन कंपनी जिथे होते तर त्यांना आम्ही वर्कप्लेसमध्ये अर्थात फिजिकल एक्झरसाईजचे सगळे ॲक्सेस दिले होते. त्यानंतर इमोशनल वेलबिंगवर आम्ही त्यांना बरेच अवेअरनेस वेगवेगळ्या दृष्टीने आणायचो की you take a first step and you go on with your journey of health. हे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जर याच्यानंतरही काही झालं तर करेक्टिव्ह मेजर करायला तुम्हाला कोणीतरी राहील म्हणजे काउन्सिलिंग करायला. एवढं दिल्यानंतर आता अर्थात मास्लोची जी हायरार्की आहे ना, मास्लोच्या हायरार्कीनंतर आपण सेल्फ एस्टीमची जी नीड आहे तिथे आपण सगळे भारतीय बहुतेक अडकलो. सेल्फ एस्टीम म्हणजे मला माझी मूल्य किंवा मटेरियलिस्टिक गोष्टी, त्याच्यावर ॲक्च्युअलायझेशनचं जे पार्ट आहे की नाही मला आता काहीतरी असं करायचं आहे which is more than the materialistic satisfaction, हे अजूनही भारतीयांमध्ये आलं नाही आहे.
हम्म.
तो एक प्रॉब्लेम आहे. अर्थात त्याला सोशल मीडियाची वगैरे पण भर आहे, की सगळे आमचे आय टीमधले मित्रमैत्रिणी बाहेरचे फोटो, मग ह्यानी फोटो टाकले युरोपचे, मग तो अमेरिकेचे फोटो टाकणार, मग ह्यानी सिंगापूरला गेला होता, अरे मग हा मलेशियाला गेला.
हम्म.
तर हे कॉम्पिटिशनमध्ये चालतं.
हम्म.
आणि मी त्या इंडस्ट्रीमध्ये इतके वर्ष काम करून आहे, त्याच्यामुळे मला माहिती आहे की हे कॉम्पिटिशनमध्ये चालतं. आणि तो गेला ऑनसाईटला, मला ऑनसाईट नाही मिळाली, मग तो इकडे गेला, मग ती इकडे गेली, मी का नाही गेली, मग तिने इकडचा नवरा केला, मग I should also marry someone from you know Europe, असं. ते हे कम्पॅरिझन आणि हे फेसबुकने जास्ती फ्युएल केलं आहे.
अच्छा.
आधी इतकं नव्हतं, बारा तेरा नंतर फेसबुकने खूप फ्युएल केलं आहे, कारण त्या त्यावेळेलाच ते सुरू झालं ना, दहा नंतरच फेसबुक सुरू झाला आहे.
ओके. बरोबर.
हां,
एक व्यक्ती म्हणून मी काय काय केलं पाहिजे स्वतःला या चक्रात न अडकण्यासाठी, आणि कसं काय मी ओळखलं पाहिजे की हे हे घडतंय म्हणजे माझं काहीतरी बिनसलं?
आपलं शरीर आपल्याला सांगत असतं, स्टार्ट लिसनिंग टू it. कारण आपल्या ज्या इमोशन्स असतात, इमोशन हा लॅटिन शब्द आहे, म्हणजे त्याचा अर्थ होतो टू मूव्ह, लॅटिनमध्ये त्याचा meaning move. Whenever we experience anything, म्हणजे feeling or emotion we experience in your body. Fear असेल तर आपल्याला पोटात जाणवतं, अँगर असेल तर आपल्या असे you know इथे जबड्यामध्ये याच्यामध्ये जाणवतं. त्यामुळे आपल्याला जेव्हाही जाणवतं हे, you listen to it. Fear आहे का, I am not comfortable with this situation or the person, you move away from it. तुम्ही तरी तिथे तिथेच बसून राहाल की मला तुमच्या भावना सिग्नल देऊन राहिल्या. फॉर एक्झाम्पल, झोप ज्यांची होत नाही ते लोक कामात चुका करतात, आपल्याला माहिती आहे. त्यांच्या तब्येतीचे प्रॉब्लेम लवकर डेव्हलप होतात, त्यांची इम्युन सिस्टीम कमी असल्यामुळे they are more susceptible to so many things. मग असं मग वारंवार आजारी पडतो आहे का, मग वारंवार मला मला स्मोकिंगची सवय आहे का, मला ड्रिंकिंगची सवय आहे का, मला ते क्रेविंग होतं आहे का. लेडीजमध्ये म्हणजे इवन मला पण गोड खाण्याचं क्रेविंग होतं, असं काही ताण आला म्हणजे काहीतरी मला अँझायटी जर वाटली तर is it a hunger or is it anxiety, ह्याचं डिस्क्रिमिनेट करता आलं पाहिजे. तर तुम्हाला बॉडीचं सिग्नल कळले तर you can work on it की नाही मला हे सहन होत नाही आहे, आता मी इथे थांबतो.
अच्छा. राऊत मॅडम, तुमचे खूप खूप आभार. खूप थेट मुद्देसूद काय करायला पाहिजे, काय घडतंय हे तुम्ही सांगितलं आणि याच विषयातला तुमचा प्रदीर्घ अनुभव आमच्या सगळ्या श्रोत्यांना ऐकायला मिळाला. पुन्हा कदाचित वेगवेगळ्या विषयांवर भेटू, पण आज इथंच थांबूया. धन्यवाद.
Thank you.